स्वतः शेतकरी असल्यामुळे मी स्वतःच देखील सोयाबीन विकली. गेल्या वर्षी 6 विकली आणि यंदा 44 विकली. मग हे नुकसान झालेलं मी स्वतः जाणलं. म्हणलं याला कुठंतरी आपल्याला आळा घालण्यासाठी आपल्याला एखादं हे पाहिजे राजकारणामध्ये कुठंतरी. मग ठरवलं की आता योगायोगानं लोकसभा निवडणूक आली, स्वार्थासाठी पक्ष बदलायलेत सगळेजण, बदलायलेत का नाही?
हो.
म्हणजे आपल्याला जर पद भेटणार असलं, एखाद्याच्या मागे ईडी लावली की लगेच पक्ष बदलतात. फक्त वंचित बहुजन आघाडीच असं आहे. मी म्हटलं साहेब, मी पंजाब डख हवामान अभ्यासक आहे. माझे व्हॉट्सअपचे 1250 ग्रुप आहेत. मी शेतकऱ्यामार्फत जवळ 3 मिनिटात 10 लाख शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो. 3 कोटी फॉलोअर्स आहेत माझे.
कारण की म्हणजे माझा
त्यांना आता बदलायचं, चेंज करायचं. पण आतापर्यंत काय झालं की त्यांनी आतापर्यंतच्या निवडणुका कशा लढवल्या, कधी खान पाहिजे का बाण पाहिजे, म्हणजे त्यावेळेस तसं चाललं. मी वंचित बहुजन आघाडीकडून उभा आहे.
त्याच्यानंतर काय
माझी कोरी पाटी. तुम्हाला एक सांगतो, जरी समजा हे संजय जाधव आहेत, आता जरी समजा समजा निवडणुकी उभे राहिले, निवडून आले, तर लोकांना समजा निवडून आले तर हे परत, आणि हे करत असताना तुम्ही सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा इथं उभा राहिलेला आहे परभणी जिल्ह्यात, आणि शेतकऱ्याच्या मुलाला समजा पाडण्यासाठी किती म्हणजे दिल्लीहून पंतप्रधानाला इथे यावं लागलं, नागपूरहून मुख्यमंत्र्याला इथे यावं लागलं, इथले सगळे आमदार सगळे एकत्र झाले.
यांच्या मागे
पण ही परिस्थिती बघितली तर तुम्हाला सांगतो, इथले जे सगळे जरी कोणी जरी आलं, पण इथली जनता मात्र त्यांच्या हातात मुठीत नाही बघा. की आता काही काही जे शेतकरी आहेत त्यांचं जे हळदी असतात बरं का, तर मी अंदाज दिल्याच्या नंतर त्यांचं कोटी कोटीचं नुकसान वाचतं. मग ते मला खाली नुसतं मतदान करायला काय नाही झालं. निवडणुकीचा मुख्य उद्देश तुम्हाला सांगतो, परभणी जिल्ह्यामध्ये पहिला प्रश्न आपला एक नुकसान होतं आहे. मग ज्याचं नुकसान मी टाळलं ते मला बिलकुल मदत करणार, मतारूपी मदत करणार, पैशारूपी नाही मी मागत.
शेतकऱ्याला.
फक्त त्यांना म्हणतो फक्त एकच बटन आपलं दबायचं, दाबा होणार आहे. लोकांना माहिती आहे कोण आहे. आता हे आपण निवडून दिलं यांच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात चालले, त्याच्यामुळं यावेळेस जे पसंती देणार आहेत, जे आपलं काम करते, म्हणजे शेतकऱ्याला कोण वाचवतं, म्हणजे शेतकऱ्याची सेवा कोण, अशाला लोक पसंती देणार आहे.
उमेदवार आले.
ही तर खरी सुरुवात आहे. म्हणजे आता म्हणजे हे तर पाया भरला, म्हणजे हे लोकसभामध्ये आता पाया भरला, खरं कळण विधानसभेपासून समजा.
हा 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 हा. दर्शको नमस्कार. दर्शको, राजमुद्राच्या सत्तामुद्रा या विशेष सत्रामध्ये मी डॉक्टर सुजित येवलीकर परभणीहून आपलं स्वागत करत आहे. दर्शको, आपण आज दिवसभरामध्ये जनतेचा कौल घेतलेला आहे, अनेक उमेदवारांच्या भेटी देखील केलेल्या आहेत. आज आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब उत्तमराव डख. आपण यांना महाराष्ट्रभरात ओळखताच. यांची ओळख हवामान अभ्यासक म्हणून आहे. शिवाय ते इथले भूमिपुत्र आहेत आणि शेतकरी मित्र देखील आहेत. अनेक वेळा ते मोलाचे सल्ले देतात. त्या सल्ल्यांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान न होता अनेक वेळा फायदा झालेला आहे. अनेक शेतकरी त्यांचे थँकफुल देखील झालेले आहेत. तर वंचित बहुजन आघाडीमध्ये मागच्याच महिन्यामध्ये पंजाब डख यांनी प्रवेश केला असून आज ते परभणी मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर, आपण हवामान अभ्यासक म्हणून अनेक दिवसापासून काम करत आहात आणि सर्व महाराष्ट्र आपल्याला ओळखतो, आणि आपण मग राजकारणामध्ये येण्याचा निर्णय कसा घेतला किंवा ही घटना कशी घडत गेली?
काय झालं, मी आतापर्यंत जवळपास 20-25 वर्षापासून शेतकऱ्याची सेवा करत राहतो आणि शेतकऱ्याला म्हणजे या निसर्गाच्या लहरेपासून सूचना देणं आणि त्यांचं नुकसान वाचणं हे चालूच असतं. पण हे करत असताना काय झालं, परिस्थिती अशी झाली की शेतकऱ्याला शेतीमालाला समजा सोयाबीन असो, हमी भावापेक्षा कमी दराने विकावं लागतं. त्याच्यानंतर कापूस यार्डात गेल्याच्या नंतर काय होतं, व्यापारी काय करतात, त्या मार्केट यार्डामध्ये एक भाव देतात आणि खाली करताना लगेच वेगळा भाव देतात. पण ते खाली करताना कमी भाव दिल्यानंतर त्याला वापस नेता येत नाही आणि त्याच्याबद्दल बोलायला कोणी तयारच होत नाही, कोणता नेता होत नाही, काहीच नाही. ह्या सगळ्या गोष्टी जाणल्या कशामुळं, स्वतःहून जाणल्या कशामुळं, की स्वतः शेतकरी असल्यामुळं मी स्वतःच देखील सोयाबीन विकली, गेल्या वर्षी 6 विकली आणि यंदा 44 विकली. मग हे नुकसान झालेलं मी स्वतः जाणलं. म्हणलं याला कुठंतरी आपल्याला आळा घालण्यासाठी आपल्याला एखादं हे पाहिजे राजकारणामध्ये कुठंतरी. मग ठरवलं की आता योगायोगानं लोकसभा निवडणूक आली, तर मग परभणी लोकसभा 17मधून आपण जर निवडणूक अर्ज भरला तर मग आपण या हे आपलं ही शेतकऱ्याची सेवा करत करत मग यामार्फत आणखीन थोडं बळ भेटेल आपल्याला. असं तर कोणी डायरेक्ट जवळ येऊ देऊ शकत नाही.
बरं, मग सर आपण वेगवेगळे पक्ष आहेत इथे, भाजप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी 2 आहेत, शिवसेना 2 आहेत, 6 पक्ष झालेत. अपक्षही आपण थांबू शकला असता, वंचित बहुजन आघाडीच आपण का निवडली?
हे जे बाकीचे पक्ष आहेत बरं का, तर तुम्ही बघा ह्या एक वर्षापासून तुम्ही पाहत आलात की स्वार्थासाठी पक्ष बदलायलेत सगळेजण, बदलायलेत का नाही?
हो.
म्हणजे आपल्याला जर पद भेटणार असलं, एखाद्याच्या मागे ईडी लावली की लगेच पक्ष बदलतात. फक्त वंचित बहुजन आघाडीच असं आहे की ते म्हणजे बदलू शकत नाही म्हणून. आणि त्याचे मला बाळासाहेबाचं नेतृत्व आवडलं म्हणून म्हटलं की आपण काय करावं, निवडणूक तर लढवायची, मग कोणत्या मार्फत लढवायची, तर मग हे दुसरे तर आपल्याला थारा देणार नाही. मग वंचित बहुजन आघाडीकडूनच आपल्याला तिकीट भेटलं तरच हे करायचं.
मग आपण स्वतः बाळासाहेबांकडे अप्रोच झालात की त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला अकोल्याला बोलून घेतलं?
नाही नाही, काय झालं, निवडणुकीमध्ये उभं राहायचं म्हणलं आपल्याला त्यांना बोलावं लागलं. मग काय झालं, त्यांचा कॉन्टॅक्ट घेतला. मी अकोला जिल्ह्यामध्ये हमेशा जात असतो, त्यांचं कार्य बघितलं आणि सगळीकडे महाराष्ट्रामध्ये फिरत असताना त्यांचं कार्य पाहत होतो.
हां.
तर म्हणलं आपण त्यांच्यामार्फत आपण तिकीट घेऊ. मग त्यांना फोन आलो, त्यांना भेटलो. तर साहेबांना मी गेल्याच्या नंतर मी म्हटलं, साहेब मी पंजाब डख हवामान अभ्यासक आहे, माझे व्हॉट्सअपचे 1250 ग्रुप आहेत, मी शेतकऱ्यामार्फत जवळ 3 मिनिटात 10 लाख शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो, 3 कोटी फॉलोअर्स आहेत माझे, म्हणजे माझा मेसेज 3 कोटीपर्यंत जातात 3 दिवसात असा. आणि हे करत असताना मला परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचं तर मी अशी सेवाच करतो, पण ह्या राजकारणात आल्याच्या नंतर जर भेटलं तर मग दोन्ही पण होईल, म्हणजे आणखीन फरक पडेल म्हणजे.
बरोबर आहे, कारण की हवामान खात्याचा आपण अंदाज दिला आणि त्याच्यामधून पीक जरी वाचलं, त्या पिकाला भावच नसेल तर ते वाया गेल्यासारखंच आहे.
हो,
त्यामुळे आपण राजकारणात याचा निर्णय घेतला.
निर्णय घेतला.
मग सर, आता इथं प्रस्थापित पक्ष आहेत, महादेव जानकर पण आज पश्चिम महाराष्ट्रातून आलेले आयात उमेदवार परभणीमध्ये आहेत. बंडू जाधव पण 10 वर्षापासून इथं खासदार आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचा विजय होणं इथं शक्य आहे का?
आहे ना. तुम्हाला एक सांगतो, कोणता बी होरा असला ना, समजा कोणाचा काल लय लय झालं तर 3 वर्षच असतंय. 3 वर्षाच्या नंतर कालावधी संपुष्टात येत असतं. तर तुम्हाला सांगतो, इथले जे पहिले आता जे खासदार आहेत संजय जाधव, तर पहिल्यांदा 2 वर्ष आमदारकी, 2 वर्ष खासदारकी. म्हणजे आता त्याला कसं असतं, कंटाळलेलं असतात लोक, म्हणजे त्रास झालेलं, म्हणजे त्यांचा त्रास म्हणजे बऱ्याच काही गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे ते कंटाळलेले असतात. त्याच्यामुळं लोक त्यांना आता म्हणजे आता मतदान करू शकत नाहीत, म्हणजे कारण की त्यांना आता बदलायचं, चेंज करायचं. पण आतापर्यंत काय झालं की त्यांनी आतापर्यंत निवडणुका कशा लढवल्या, कधी खान पाहिजे का बाण पाहिजे, म्हणजे त्यावेळेस तसं चाललं. त्याच्यानंतर काय झालं की परभणीचं राजकारण असं आहे की मॅनेजमेंट, एकाला आमदार केलं द्यायचं, एकाला खासदार केला, मग याने यांना सपोर्ट करायचं आणि अशामधून त्यांनी निवडणूक जिंकत आल्या. पण यावेळेस तसं पर्याय राहिला नाही, पर्याय तसं राहिला नाही. कारण की यावेळेस म्हणजे मी वंचित बहुजन आघाडीकडून उभा आहे, माझी कोरी पाटी. तुम्हाला एक सांगतो, जरी समजा हे संजय जाधव आहेत, आता जरी समजा समजा निवडणूक उभे राहिले, निवडून आले, तर लोकांना समजा निवडून आले तर हे परत यांच्या मागं परत हे BJP ED लावू शकते, म्हणून परत पुन्हा ते BJPत जाऊ शकतात. म्हणून लोक पुन्हा BJPला मतदान हे आपलं चाललंय म्हणून ते त्यांना स्वीकारणार नाहीत. आणि राहिला गोष्ट आता जानकर साहेबाची, बाहेरचे उमेदवार आहेत, बाहेरचे असल्यामुळे तुम्हाला एक सांगतो, जास्त कोणी स्वीकारत नाही. आणि तुम्ही बघा, जानकर ज्या पक्षाचे आहेत त्यांनी आतापर्यंत जे बाळासाहेबांना आता मागच्या वेळेसच सांगितलं होतं की त्या सभेमध्ये आपल्या संविधानात बदलू असं म्हणतात, म्हणजे त्यांचे टीम अशी म्हणते. आणि हे करत असताना तुम्ही सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा इथं उभा राहिलेला आहे परभणी जिल्ह्यात, आणि शेतकऱ्याच्या मुलाला समजा पाडण्यासाठी किती म्हणजे दिल्लीहून पंतप्रधानाला इथे यावं लागलं, नागपूरहून मुख्यमंत्र्याला इथे यावं लागलं, इथले सगळे आमदार सगळे एकत्र झाले. पण ही परिस्थिती बघितली तर तुम्हाला सांगतो, इथले जे सगळे जरी कोणी जरी आलं पण इथली जनता मात्र त्यांच्या हातात मुठीत नाही. बघा, शेवटी माणसाला मतदान म्हणजे काय असतं, गुप्त पद्धतीने टाकायची गोष्ट असते. बटन दाबण्याचं काम फक्त मतदाराच्या हातात आहे. आणि ते मतदार म्हणजे कोणी, सगळे शेतकरी, सगळे समाजातले शेतकरी येतं, पुन्हा सगळ्या समाजातले येतं, वेगवेगळ्या भागातले शेतकरी आहेत. मग हे बरोबर त्यांची जागा जागवणार. यावेळेस मात्र बदल निश्चित आहे, एवढं खरं.
वंचितचे जे मतदार आहेत त्यांच्याकडे शेती हे अल्प प्रमाणात आहे, परंतु जे गडगंज शेतीचे मालक आहेत, मोठे मोठे शेतकरी आहेत, OBC असतील, ओपनचे असतील, ते सगळे असतील, ते शेतकरी या नात्याने आपल्याला मतदान करतील का?
करतील ना. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आता काही काही जे शेतकरी आहेत त्यांचं जे हळदी असतात बरं का, तर मी अंदाज दिल्याच्या नंतर त्यांचं कोटी कोटीचं नुकसान वाचतं. मग ते मला खाली नुसतं मतदान करायला काय नाही झालं करणार ते. शेतकऱ्यामध्ये तुम्हाला एक सांगतो, जात हे जातीभेद नसतो, सगळा शेतकरी, शेतकऱ्याची एकच जात शेतकरी वर्ग, म्हणून ते सगळे शेतकरी त्यांचं नुकसान वाचलं म्हणलं ते बिलकुल मला मतदान करणार. मग ते कोणताही समाज.
बरं,
तुम्हाला एक सांगतो, हे पाऊस जे सांगतो हे म्हणजे भिकाऱ्यापासून तर श्रीमंतापर्यंत पावसाची गरज आहे. बाहेर जर पडल्याच्या नंतर सगळ्यालाच तो पाऊस लागतो, म्हणून इथं सगळ्यांचा फायदा होतोय, नुकसान होतंय. मग ज्याचं नुकसान मी टाळलं ते मला बिलकुल मदत करणार, मतारूपी मदत करणार, पैशारूपी नाही मी मागत. फक्त त्यांना म्हणतो फक्त एकच बटन आपलं दबायचं, दाबा.
मागच्या 2019च्या निवडणुकीत असं चित्र होतं की बऱ्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडी 2 किंवा 3 नंबरला होती, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पडले, मात्र वंचितचे पण उमेदवार पडले. भाजपचा जो विजयी उमेदवार होता त्यांचे जर आपण मतं मोजले तर वंचित आणि महाविकास आघाडीचे मतं हे त्या उमेदवारापेक्षा जास्त होते जर एकत्र केले तर. मग हे एकत्रीकरण 2024मध्ये झालं असतं तर 39 जागापर्यंत महाविकास आघाडी प्लस वंचित जाईल जर युती झाली तर, असं सर्वे आला होता, परंतु तशी काही युती झाली नाही. मग आता 2019चीच पुनरावृत्ती होईल का? म्हणजे
नाही, तसं होणार नाही. यावेळेस कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस जे उमेदवार दिला होता ते एवढे स्ट्रॉंग नव्हते म्हणजे.
हां
आणि यावेळेस तुम्हाला सांगतो मी जे आहे ना, म्हणजे निसी वंचित जे बहुजन आघाडी ह्याची तर 7 आहे एक गट्टा, म्हणजे आम्हाला डायरेक्ट 2 लाखापासून मोजायचे, म्हणजे 1 लाख 2 लाखापासून आमची सुरुवात आहे आणि दुसऱ्यांना 1-2 पासून सुरुवात करावं लागणार आहे. पुन्हा प्लस माझे सगळे शेतकरी मित्र आहे, पुन्हा वीटभट्टीवाले आहेत, पुन्हा वीटभट्टीवाले सर्व, म्हणजे जितके 18 प्रकार जाते तितके सगळेजण माझ्या पाठीशी येतं. म्हणजे सगळ्यांचं जर हे केलं तर सगळे आपलं गणित जुळतं आहे एकदम.
बरं, आपण लोकसभा निवडणूक 2024मध्ये परभणी जिल्ह्याचे उमेदवार आहात, तर आपले जो मुख्य निवडणुकीचा मुद्दे आहे ते काय राहतील?
निवडणुकीचा मुख्य उद्देश तुम्हाला सांगतो, परभणी जिल्ह्यामध्ये पहिला प्रश्न आपला एक, शेतकऱ्याला सोयाबीनचा हमी भाव असला की त्याच्या कमी नाही विकावं लागतं. काय होते नेमकं सोयाबीन का आल्याच्या नंतर थोडं त्याच्यात मॉइश्चर असल्यामुळे काय होतं, लगेच कमी भावाने विकावं लागतं. मग हे बंद करण्यासाठी ते प्रश्न उपस्थित करण्यासाठी संसदेत त्याच्यासाठी जाण्यासाठी ते उमेदवार आहेत. कापसाच्या हमी भावाचा प्रश्न, हरभरा असो, त्याच्यानंतर गहू असो, पीक ज्यावेळेस समजा ज्यावेळेस पीक आल्याच्या नंतर त्याचे हमी भाव कमी होतात. मग हे प्रश्न कोणी उभारतच नाही. तुम्हाला एक सांगतो, आता हे 2-3 वर्ष तर असे गेले, हे यांच्या म्हणजे मागं पुढं जाण्यामध्येच गेले, समजा हे त्या पक्षात गेला आणि ते त्या पक्षात गेला. आणि तुम्हाला सांगतो हे आता महाराष्ट्रामध्ये ना तुम्हाला एक सांगतो, आता जे इलेक्शन होणार, म्हणजे जे आता निवडणूक होणार आहे, लोकांना माहिती आहे कोण आहे. आता हे आपण निवडून दिलं यांच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात आले, त्याच्यामुळं यावेळेस जे पसंती देणार आहेत, जे आपलं काम करते, म्हणजे शेतकऱ्याला कोण वाचवतं, म्हणजे शेतकऱ्याची सेवा कोण, अशाला लोक पसंती देणार आहेत.
परभणी जिल्हा हा कामगारांचा जिल्हा म्हणून पुण्याकडे ओळखला जातो. वीट भट्टीचे कामगार असतील, ऊस तोड कामगार असतील किंवा कंपनीवर कामगार असतील, तर जास्तीत जास्त युवक, बेरोजगार युवक हे पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने जाताना दिसतात. पश्चिम महाराष्ट्रातून एकही माणूस परभणीला कामाला येत नाही. तर पश्चिम महाराष्ट्रामध्येही खासदार होते 1952 नंतर, परभणीत पण होते. मग परभणीचा जो बॅकलॉग आहे तो भरून का नाही निघू शकला आणि याला कोण जबाबदार आहे?
त्याला इथले सगळे राजकारणी जबाबदार आहे. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत परभणीमध्ये एवढे मोठे म्हणजे निवडून आलेले होते, प्रतिनिधी होते. तुम्हाला सांगतो, उस्मानाबाद जिल्हा आहे, त्याचा लातूर तालुका होता, पण तिकडं बघा ते लातूर जिल्हा झाला, खूप प्रगती झाली. म्हणजे त्याच्यानंतर परभणी जिल्हा आमचा, परभणी जिल्ह्याचा हिंगोली तालुका होता, तिथं जिल्ह्यात रूपांतर झालं आणि खूप प्रगती झाली. पण आमच्या परभणी जिल्ह्यात इतके नेते असताना देखील म्हणजे आणखीन कोणताच विकास नाही. सांगायचं झालं तर MIDC सुद्धा नाही आता, नुसती नावाला आहे तिथं सगळे वसा येते बघा.
हो,
आणि मग इथं MIDC नसली तर मग रोजगाराला काम कुठून भेटणार? मग त्याच्यामुळे त्याला ना सातारा, सांगली, नाशिककडं स्थलांतर करावं लागतं. तिकडे वस्त्या झाल्या तर परभणीकरांची वस्ती, ही वस्ती, ती वस्ती, कशामुळं इकडून काम. आणि तेच समजा इथं MIDC असले, आता परभणी जिल्ह्याची जमीन सुपीक आहे, आज या शेतीपूरक समजा उद्योगधंदे असले, शेतीपूरक व्यवसाय असले असते, मग हे कशाला बाहेर गेले असते? पण तशी काही इथं योजनाच केल्या नाही. म्हणजे हे या सगळ्या ह्या गोष्टी इथं घडल्याच नाही तर.
सिंचन क्षेत्रामध्ये परभणी हा टॉपचा जिल्हा आहे. आपण बॉटनीमध्ये पाहतो किंवा ॲग्री विद्यापीठामध्ये पण आपण वाचन केलेलं आहे. मग इथं सिंचन एवढं जास्त आहे, महाराष्ट्रात एक नंबरचा जिल्हा आहे, भारतामध्ये पण कदाचित असेल. तर या सिंचन आहे म्हणजे शेती चांगली आहे. मग शेती मालावर प्रक्रिया होणारे उद्योगही परभणीमध्ये नाही.
नाही तर
मग इथली जनता वेळोवेळी तेच नेते का निवडून देते?
शेती जे इथले उद्योग म्हणजे प्रक्रिया उद्योग नाही तर जनता कशी निवडून देते तुम्हाला सांगतो ना.
हां,
मग इथं काय होतंय म्हणजे मागच्या 2 वर्ष म्हणजे मागच्या जितके 15-20 वर्ष गेले जातीफातीवर राजकारण करते, म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि त्याच्यामध्ये निवडून यायचे, पुन्हा सेटलमेंट करायचे, इकडून हे उमेदवार द्यायला, तिकडून ते केल्याच्या नंतर इकडून 2 तिकडून 1, याच्यामध्ये हे निवडून आलेले आहेत.
टर्ममध्ये. हां हां हां.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण यावेळेस परिस्थिती तशी राहणार नाही.
आता आपणही राजकारणात आलात, त्यामुळे एक राजकारणातलाच एक प्रश्न मी आपल्याला विचारतो की आपण आता वंचित बहुजन आघाडीमध्ये किती दिवस राहणार आहात?
वंचित बहुजन कायमचंच राहणार आहे ना, कारण की मला बाळासाहेबांचं नेतृत्व आवडलं, त्याच्यामुळे मी कायमस्वरूपी राहणार.
बरं, भविष्यामध्ये आम्ही आहोतच, बघत राहू आपण किती दिवस राहणार आहेत. राहिला तर आपलं स्वागतच आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की येथील जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या विकास कामाबद्दल आपण काही बोलू शकता का?
या विकास कामाबद्दल सांगायचं झालं तर इथं पहिली गोष्ट तर औद्योगिकीकरण नाही, त्याच्यानंतर रस्तेसुद्धा नाहीत. आणखीन काही काही गाव येतो भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणखीन काही काही गावामध्ये रस्तेच नाहीत. काही काही गावामध्ये म्हणजे खूप हालाकीची परिस्थिती आहे, कधी लाईट जाते कोणी विचारित नाही, विचारायला तयार नाही, सगळी अशीच परिस्थिती. काही काही नदीवर आणखीन पुलं नाहीत. हे 61 नंबर हायवे किती वर्षापासून चालला आहे, अर्धा खराब पण झाला तरी पण आणखीन कंप्लीट झाला नाही. बाहेर मी महाराष्ट्रामध्ये फिरत असतो तर इतके टॉप रस्ते आहेत, तशी म्हणजे परिस्थितीत नाही. सगळं काय झालेलं आहे म्हणजे सगळं आडवाडवीचं सगळं चालू आहे सगळ्या गोष्टी.
बरं. वंचित बहुजन आघाडीचे एक आम्ही निरीक्षण केलेलं आहे, वैयक्तिक भारताचा नागरिक म्हणून मी आपल्याशी बोलतोय, की गोपीचंद पडळकरांना त्यांनी उमेदवारी दिली होती, त्यांनी 3 लाखाच्या जवळपास मतदान घेतलं. 2 नंबरचे उमेदवार होते ते. विशाल पाटलांचा तिथं काँग्रेसचा पराभव झाला आणि भाजपचा उमेदवार निवडून आला होता. तीच परिस्थिती सोलापूरमध्ये झाली, नांदेडमध्ये झाली, हिंगोलीमध्ये झाली, अकोल्यामध्ये झाली. अशा जवळपास 10-12 ठिकाणी हे झालं. केंद्र शासनाविरुद्ध 42-43% लोकांनी मतदान केलं, परंतु ते दोन वेगवेगळ्या पक्षांना केलं आणि विजयी उमेदवार 29% मतदान घेऊन विजयी ठरला. त्यामुळे महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. एक जागा फक्त काँग्रेसची आली, एक जागा वंचितची, ती पण MIMची औरंगाबादमध्ये इम्तियाज जलीलच्या रूपाने आली. तर भविष्यामध्ये जर एवढी जनता मोदीजी विरोधात आहे, परंतु मतदान एकत्र न पडल्यामुळे संविधान वाचवणारी जनता असेल किंवा धर्मनिरपेक्ष मतदान असेल, यांचं नेहमीच ध्रुवीकरण होतं आणि त्याच्यामध्ये विभागणी होते. विभाजनामुळे जो उमेदवार निवडून येतो. हे आता भविष्यात टाळण्यासाठी काय करावं लागेल?
हे भविष्यात टाळण्यासाठी म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला सांगतो. वंचित बहुजन आघाडीचे ते निवडणूक उमेदवार आहेत, त्यांना निवडून दिल्याच्या नंतर हे सगळे सूत्रच बदलून जाणार आहे. त्याचं कारण सांगतो, कारण की काही काही ठिकाणी वंचितचं पक्कं मतदान नाही, निष्ठावंत मतदान नाही, आणि हे निष्ठावंत आणि एखादा दुसरा उमेदवार हे केला, हे काय आणि ते काय प्लसमध्ये होऊन जाणार आहे, सगळंच राजकारण बदलणार आहे.
लोकांची मानसिक स्थिती सुधारण्यासाठी सामाजिकीकरण काय करता येईल आपल्याला याच्यामधून? कारण वंचित उमेदवाराला एक ठप्पा लागतो की बाबा फलाना फलाना आहे, परंतु आपल्यासारखे हवामान अभ्यासक असतील, शेतकरी मित्र असतील, चांगले लोक असतील, असे जर वंचितकडून येत असतील, भविष्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये जर आपल्यासारखे उमेदवार आले.
आता ही तर खरी सुरुवात आहे, म्हणजे आता म्हणजे हे तर पाया भरला, म्हणजे हे लोकसभामध्ये आता पाया भरला, खरं कळण विधानसभेपासून समजा.
हा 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 हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारही BD Chavan हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत.
हो हो,
नांदेडचे पण अविनाश भोसीकर हे ॲडव्होकेट आहेत, त्यांनाही 35 वर्ष चळवळीचा अनुभव आहे. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे ते अध्यक्ष देखील होते. आज आम्ही आपल्याला भेटलो, त्या दोघांना पण मी भेटलो. त्यांच्याशी बोलताना असं वाटत होतं की they are educated. आपल्याशी बोलताना तसंच वाटतंय. जनता मात्र प्रत्यक्ष स्वीकारताना दिसत नाही. मागचा इतिहास आहे. आपल्याला काय वाटतं
म्हणजे कोणाला स्वीकारताना
वंचितच्या उमेदवारांना?
नाही, ते काय झालं फक्त मत विभाग म्हणजे काय झालं की मत विभागनामुळे ते तसं झालेलं आहे पहिले, म्हणजे उमेदवार योग्य नसल्यामुळं.
हां.
पण यावेळेस काय केलं साहेबांना, असे बरोबर योग्य असे उमेदवार दिलेले आहेत, म्हणजे म्हणजे पारखून चांगलं असं त्याला पारखून उमेदवार दिले तर त्यावेळेस.
बरं बरं. आता आपण उमेदवार आहात, राजकारणात आलात, तर प्रचार सभा, प्रसार आणि कॉर्नर मिटिंगा कशा प्रकारे चालू आहेत?
चालू आहे, जागोजागी चालू आहे. जवळपास आतापर्यंत 375 गावाला भेटी दिल्या जातात आणि माझ्या टीमने जवळपास सगळे मिळून 1250 गावं कव्हर केले, तर फक्त 200-300 गावं राहिली, ह्या 2-3 दिवसात कव्हर होऊन जाते.
मोठ्या नेत्यांच्या राष्ट्रीय किंवा प्रादेशिक नेत्याच्या काही सभा झाल्यात का?
मोठे नेते फक्त आमचा एकच नेता आहे, आमचे म्हणजे बाळासाहेब आहेत, एकच नेता आहे आणि त्यांची एक सभा झालेली.
अच्छा,
आणि राहिला प्रश्न दुसरा की मी सगळ्या घराघरामध्ये लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत पोहोचवलेलं काम चांगलं आहे म्हणून सगळे लोक स्वीकारणारच आहे, त्यात काही हेच नाही, विषयच नाही.
हो. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जनतेने का निवडून द्यावं? आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला किंवा मतदार राजाला काय आवाहन करू शकता ते आपण सांगावं.
वंचित बहुजन आघाडीचा मी पंजाब डख उमेदवार आहे. मला कशामुळे निवडून द्यावं तुम्हाला एक सांगतो, कारण की एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. भविष्यामध्ये तुम्हाला एक सांगतो, गरीब शेतकऱ्याच्या मुलगाला माझ्याकडे 4 एकर जमीन आहे सगळी वडिलाच्या नावात, अशी मिळून 10 एकर जमीन आहे, पण माझ्या नावानं 4च एकर आहे. भविष्यामध्ये शेतकऱ्याच्या मुलाला एक खासदारकी कधीच येणार नाही, कोणी तिकीट पण देणार नाही. फक्त बाळासाहेबांमुळे ही सगळी गोष्ट घडली आणि हे कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी घडतच गेल्या, म्हणजे निसर्गाची म्हणजे हे समजा देणगी आहे म्हणून हे घडत गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो. आणि शेतकऱ्याच्या मुलाला ही म्हणजे उमेदवारी कधी येणार नाही आणि यावेळेस चान्स आलेला आहे आणि सगळे शेतकरी पाठीशी आहेत, पुन्हा संपूर्ण समाज पाठीचे, सगळे 18 प्रगट जाती देखील पाठीचे आहेत. आणि मला निवडून देण्याचं कारण की मी जे राहतो ते खेड्यामध्ये राहतो. मी आणखीन एवढं मोठं जरी असलो तर तुम्हाला सांगतो, आणखीन शेलूला नाही, पाथरीला माझं घर नाही, माझ्या गावातच घर बांधलेलं आहे मी. कशामुळं? शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेण्यासाठी. लाईट गेलेल्याच्या नंतर, घाम आल्याच्या नंतर कसा त्रास होतो हे मला जाणतं आहे. आणि तेच जे प्रतिनिधी आहेत ते सिटीला राहतात, कोणी हा आपला टॉप सिटीला राहतात, ते जाणू शकत नाही. त्याच्यामुळं हे शेतकरी त्यांना माहिती आहे हे गावातच राहणार आहे, शेतकऱ्याचे समाधान आहे आणि त्यांच्या हक्काचा माणूस आहे, कधी बोलिलं तर मी पळून जाऊ शकतो, म्हणून हे लोक मला निवडून देणार आहेत. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना, सगळ्या समाजाला एक विनंती आहे, लास्ट चान्स आला आहे, फक्त भविष्यामध्ये क्रांती राहील समजा की एका शेतकऱ्याचा मुलगा संसदेमध्ये शेतकऱ्यांनीच पाठवला, सर्व समाजाने पाठवला, अशी क्रांती घडणार आहे यावेळेस.
महाराष्ट्रभरामध्ये जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गाजलेला आहे. भरपूर तेथील महिलांना मारहाण झाली, नंतर अनेक युवकांवर खूप खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांची SIT चौकशी पण लावण्यात आली. मराठा समाजाचा रोष सरकारविरुद्ध प्रचंड आहे. तर आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि एक भारतीय नागरिक या नात्याने मराठा आरक्षणासंदर्भात आपली किंवा आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
आमच्या पक्षाचे सांगायचं झालं तर आमचे साहेब बाळासाहेबजी, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतके नेते आहेत, सगळे गप्प म्हणजे गप्प बसलेले होते, कोणी बोलायला तयार नव्हतं. इथले देखील नेते म्हणजे आता जे जे उभं आहेत जे खासदार आहे संजय जाधव हे देखील म्हणजे गप्पच होते, कधीच आज आरक्षणाला आले नाही, काही नाही. तुम्हाला एक सांगतो, फक्त बाळासाहेबच फक्त पाठिंबा दिला होता. आणि त्याच्यानंतर सांगतो की मी देखील स्वतः देखील आरक्षणाच्या वेळेस स्वतः शेतकऱ्याला म्हणजे कुठे सभा असली तर साहेबांना अंदाज द्यायचा, तिथं सभेत पाऊस येणार का नाही सांगायचं. स्वतः मी खूप सभा अटेंड केल्या. आमच्या गावामध्ये जवळपास उपोषण जवळपास 2-2.5 महिने आमचं चालू ठेवलेलं होतं. म्हणजे इतके माझी देखील साथ आहे, साहेबाची तर आहेच, अशी परिस्थिती आहे.
बरं, आपली निशाणी काय आहे, किती नंबरला आपलं बटन आहे ते आपण जनतेला सांगावं.
पंजाब उत्तमराव डख लोकसभेचा उमेदवार, शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकऱ्यासाठी उभा राहिलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये माझं निशाणी आहे रोड रोलर. मराठीतून सांगायचं झालं तर दबई यंत्र, दबई यंत्र, योगायोगाच्याच गोष्टी आहेत. पंजाब तंत्र, दबई यंत्र. आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही योगायोगानं नंबर माझा जे आलेला आहे 7 नंबरला आलेला आहे. किती? 7 नंबरला माझं बटन आहे, म्हणजे दबईचं चिन्ह 7 नंबरला आहे. आणि माझी जन्मतारीख देखील आहे 7/7/1978. म्हणजे सगळ्या धर्माची साथ आहे, शेतकऱ्याची साथ आहे, समाजाची साथ आहे, 18 प्रगट जातीची साथ आहे, धंद्यावाल्याची साथ आहे, सगळ्यांची साथ आहे. म्हणून माझं बटन आहे 7 नंबरला. आणि येणाऱ्या 26 तारखेला सर्व शेतकरी, सर्व बांधव मला भरघोस मताने विजय करून देतील ही मी अपेक्षा ठेवतो.
तर दर्शको, हे होते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार पंजाब उत्तमराव डख यांच्याशी आपण आज चर्चा केली. त्यांचे काय म्हणणं आहे, मतदारसंघामध्ये त्यांना काय इच्छा आहेत आणि कसं ते शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी उपाययोजना आणि योजना राबवणार आहेत हे त्यांनी आपल्याला सांगितलं. येथेच मी आपली रजा घेतो. सर, आपण आम्हाला वेळ दिलात, मी आभारी आहे आणि आपल्याला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तर दर्शको, मी येथेच आपली रजा घेतो. कुठेही जाऊ नका, बघत राहा फक्त आणि फक्त Rajmudra News Live. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.